जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जळगाव अंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या विभागात कार्यरत असलेले अनिल बडगुजर यांनी 27 जानेवारी 2025ला आपल्या राहत्या घरात आत्महत्या केली. या घटनेची तालुका पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. बडगुजर यांनी आत्महत्यापूर्वी सुसाईड नोट लिहून देखील त्या सुसाईड नोटमध्ये ज्यांचे नावं लिहिले होते त्यांच्यावर अद्यापही कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. यामुळे पोलिसांबद्दल नागरिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. बडगुजर यांच्या परिवाराने सांगितले आहे की जर का गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संपूर्ण परिवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून उमेद अभियानातील महिलांनी वरिष्ठांकडे अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या होत्या, परंतु वरिष्ठांकडून कोणत्याही प्रकारची स्पष्ट भूमिका घेण्यात आली नाही. गेल्या 2-3 वर्षांपासून उमेद अभियानातील महिलांनी वरिष्ठांकडे तक्रारी केल्या होत्या, परंतु वरिष्ठांकडून कोणत्याही प्रकारची भूमिका स्पष्ट होत नाही म्हणून जिल्हा परिषदचे सीओ यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. काय म्हटले आहे महिलांनी या निवेदनात, बघूया.
सुरेखा पाटील. सर, मी महाराष्ट्र राज्य उमेद अभियानात CRP म्हणजे समूह साधन व्यक्ती ग्रामस्तरावर महिला सबलीकरणासाठी काम करते. तर महाराष्ट्रातील माझ्यासारख्या सगळ्या या उमेदमध्ये कर्मचाऱ्यांना आणि माझ्या समूहातील सर्व महिलांना मनापूर्वक निवेदन करते की हा जो प्रकार आपल्या अभियानात चालत आहे त्याला वाचा फोडा आणि आपला हक्क मागा की अभियानात येणारा कोटीवर पैसा हा शासन आपल्या सबलीकरणासाठी करतोय. माझी महिला ही दारिद्र्यातनं बाहेर आली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे, सामाजिक, आर्थिक, राजकीय व शासकीय. पण हा कुठला विकास न होता आपण यात दारिद्र्य होतोय. शासनाला खोटे लखपती सर्टिफिकेट दाखवले जात आहे. आम्ही तर अजून रोडपतीच आहे, कर्जबाजारीच आहे, कुठं काय झालोय अजून? हे सगळं फसवा फसवी शासनाची चालू आहे आणि लाखोने पैसा खाली दुसऱ्याच्या मार्फत निघतोय. काम केलेला माझा कष्टाचा पैसा होता. मी जवळ 51 महिने काम केले आणि मला 16 महिन्याचा पगार हा कपात करून मिळाला. ज्यावेळेस मी गाव स्तरावर माझ्या ग्रामसंघात बोलली त्यावेळेस माझ्या अधिकारी, माझ्या गावातल्या महिला संबंधित मला सगळं माझा विषय घेऊन तालुका लेवलला आल्या. त्यानंतर आम्ही जिल्हा लेवलला तालुका प्रतिनिधी म्हणून माननीय किशोरप्पा पाटील यांच्याकडे मांडला. त्यांनी तो विषय तिथं यांनी मॅनेज केला. त्यानंतर आम्ही परत जिल्हा स्तरावर PD सरांकडं रवींद्र लोखंडे व राजीव लोखंडे व DM Bholi sir यांना सांगितला. यांनी आम्हाला खोटे आश्वासन दिले की ताई आम्ही 8 दिवसात यांचा निर्णय लावतो आणि तुम्हाला आज तब्बल 3 महिने झाले. 3 महिन्यापासून आम्ही कुठं ना गेलो याचं कारण नाही. आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही लोकशाहीत जगतोय का हुकुमशाहीत? कोण म्हणताय महिला सबल झाली आहे? ही फक्त कागदावर आहे, पण अजून आहे त्याच स्थितीत आहे. तिला रडायला अश्रू पडताय आणि अधिकारी त्यांचं रक्त शोषण करताय. हा कुठला तरी जो काही बादोड म्हणता का ढेकू म्हणता हा मारला गेला पाहिजे आणि आमचं रक्त आमचंच राहिलं पाहिजे. आज आम्ही सशक्त नसून अशक्त बनवते.
अशक्त बनल्याने आणि पैसा हा जीवन जगण्याचा मुख्य स्रोत आहे आणि मुलांचं शिक्षण, आमचं परिवार धकवणं, आजारपण वगैरे हे काही न होता फक्त आमची फसवणूक इथं होते आणि दशसूत्रीचा विलंब सगळा विटंबेने चुकीच्या मार्गाने इथं अवलंबन होते. आणि जी महिला जागरूक आहे हिने जर त्याच्यावर आवाज उठवला तर हे म्हणता की ताई तुला कामावर न काढू. त्यावेळेस त्यांनी मलाही तेच सांगितलं. मी त्यांना उत्तर दिलं की मला अभियानात निवड करणाऱ्या माझ्या गाव स्तरातील माझ्या सामान्य महिला आहे, ज्या दिवशी ते ठरवतील त्या दिवशी मी निघणार आहे. तुम्ही कोण मला ठरवणार आहे? आम्ही तुम्हाला खालून कामं देतो आणि तुम्ही वरती ते दाखवता तेव्हा तुमचं मानधन होतं आणि आम्ही दिलेल्या कामाचा जर आम्हाला मोबदला मिळत नसेल तर आमचं घामाचं इथं जर काही मूल्यमापन होत नसेल तर हा कुठला न्याय आम्हाला? म्हणजे 19पासनं तर ऑगस्टपर्यंत आम्हाला दरमहा 19 3,000 होतं सर, पण आता ऑगस्टपासनं मुख्यमंत्री सहायता निधीतून परत आम्हाला प्लस 3,000 केलेलं आहे. तर आता आमचं मानधन 6 झालं आहे, पण आमचा विषय हा ऑक्टोंबरपर्यंतचा मानधनाचा आहे की जिथं माझं 12,000 दर 3-4 महिन्याचं जे होत होतं ते फक्त माझं 6,000, तर कैक महिने तर माझे हे फ्रॉडच आहे. परत त्यांनी मला मध्ये एक वेळेस फोन करून सांगितलं की ताई तुमचा अकाउंट प्रॉब्लेम आहे. मग मी त्यांना बोलली की अकाउंट प्रॉब्लेम तर हा कधी येऊ शकत नाही आणि पगार हा कोणाच्या खात्याने काढला जात नाही. त्यांनी परत माझे मी 2-3 अकाउंट दिले, तिथं न टाकता परत मला फोन करून सांगितलं ताई तुमचा पैसा हा मानधन मी काढलेला आहे पण अशा अशा व्यक्तीकडे दिले की त्याच्याकडनं घ्या. मला तेव्हा त्यांचा डाऊट निर्माण झाला की माझं मानधन हे दुसऱ्याच्या अकाउंटला का टाकता येईना असं ते यांनी मध्ये पण माझे काही मानधन मी म्हणजे यांनी हा जे काढलेले मानधन आजपर्यंत माझ्यापर्यंत आले नाही. याच्यावर मी सतत 4 वर्षापासून फॉलोअप घेत होती, पण त्यांनी मला मी विचारलं की मला काम सोडायचं सांगितलं. शेवटी मी पैशांचा नान टाकला आणि माझ्या कामाकडे मी लक्ष दिलं. आणि त्या लक्षातनं मी 21 ऑक्टोंबरला ज्या वेळेस मी ऑफिसला माझं ग्रामसभेतनं मला जे 20 वर्षापासून माझ्या गावाला रेशन मिळत नव्हतं ते रेशन दुकान मी उमेद अभियानाच्या मार्फत माझ्या महिलांचं एकत्रीकरण करून 180 महिलांच्या आमसभेतनं आम्ही ग्रामसभेच्या नावे जेव्हा रेशन दुकान घेतलं आणि आम्ही संबंधित आमच्या सीसींना विचारलं, सर मला दाखला द्या, रेशन दुकानाची प्रोसिजर करायची आहे. त्यांनी मला लगेच उत्तर दिलं, ताई मिळणारच नाही. मग सरांना मी बोलली, सर मला दाखला का मिळणार नाही? सरांनी मला उत्तर दिलं, तुमचा ग्रामसंघ सक्षम नाही. म्हटलं का सक्षम नाही? तुमच्या ग्रामसंघात पैसा नाही. त्यावर मी म्हटली जर मला ग्रामसंघात पैसा नाही तर हे काही सबलीकरणाचं काम नाही आहे, तर आमची महिलांची 21 हेच आमचं सक्षमीकरण आहे. परत माझ्या महिलांनी स्वतंत्र स्वखिशातून 50 ते 55 हजार रुपये आमच्या खात्याला भरले. परत आम्ही दाखला घ्यायला गेलो ग्रामसंघाच्या नावे, तरी पण त्यांनी दिशाभूल केली आमची. परत विचारायला गेलो, काही महिलांनी व्हिडिओ केले, ते आम्ही त्यांचे IBCB म्हणून बडगुजर सरांना सांगायला गेलो, तर बडगुजर सरांनी आम्हाला प्रतिउत्तर केला, ताई तुम्ही असे जर व्हिडिओ घेऊ लागले तर मी तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करेन.
परत उल चोर तर चोर उपरशी शिरदोर, हा कुठला प्रकार अभियानात? म्हणजे महिलांना प्रोटेक्शन न मिळता यांचं सगळं फसवणूक होते. त्यानंतर मी त्यांना उत्तर दिलं, सर आम्ही सामान्य स्त्रिया घरातून अजून चूल आणि मूल यात होतो, पण याच्यातून आम्ही तुमच्यामार्फत आमचं संरक्षण आम्हाला घडवण्यासाठी तुमच्या हाती दिलं आणि तुम्ही आम्हाला विचारताय की आम्ही असे व्हिडिओ घेणे चुकीचे आणि पोलीस केस करू. त्यावेळेस मी सरांना बोलली, सर आज तुम्ही ऑब्जेक्शन घेशाल, उद्या आमचे नवरे घेतील, परत सासू सासरे येतील, त्यावेळेस आम्हाला पुरावा काय राहील, त्यासाठी आम्ही असं हे करतो. त्या दिवसापासून तर त्यांनी एवढे कट कारस्थान केले की मला कुठला कागद न देणं, परत ते त्या दिवशी मला ग्रुपमधनं 8 महिने त्यांनी मला ग्रुपलाच घेतलं नाही पाचोऱ्याचे, की हिच्यापर्यंत कुठलं कामाचा जर मेसेज गेला नाही तर ही कामातून बेदखल करता येईल. मी इकडनं तिकडनं फोन लावून माझे कामं करत राहिली, पण याचा फटका मला लखपती दिदी ह्या कामाला बसला आणि ती ट्रेनिंग मला न मिळाल्यामुळे माझ्या कामात मला आता ते अडथळे येत आहेत. याचे पूर्ण बेजबाबदारपणा यांनी माझ्यासोबत केलेला आहे आणि माझं जे मानसिक आणि आर्थिक शोषण यांनी केलं आहे याची भरपाई निघावी. आणि त्या ज्याच्याकडे मी केलेली आहे की आमचे उमेद मुख्य प्रकल्प संचालक लोखंडे सर, भोई सर, अनिल बडगुजर आणि यांच्यासारखे जे काही लोंबाळे सर हे आमच्या आढावा मिटिंगला आले की मी त्यांच्यासमोर सगळं प्रकार बोलली की सर आमचं संबंधित अनिल बडगुजर हरी याने 120 महिलांचा आढावा घेतला आणि माझाच घेतला नाही. त्यावेळेस मला अपमानित वाटलं की माझा आढावा यांनी का घेतला नाही. तर मी त्याला विचारलं सरांना की सर माझा आढावा का घेतला नाही. त्यांनी मला उत्तर दिलं, ताई तुमचं काम पूर्ण आहे. मग त्यावर नंतर मी त्यांना उत्तर केलं की सर माझं काम जर पूर्ण आहे तर माझं मानधन का अपूर्ण आहे. तर त्यांनी मला त्यावर काही उत्तर न देता त्यावेळेस संबंधित लोंबाळे सर हे जिल्ह्यावरनं आल्यावर त्यांनी आश्वासन दिलं की दिवाळीचं मानधन कोणाचं कमी करू नका. तरी पण हे अनिल बडगुजर सरांनी दिवाळीचं बी मानधन कमीच केलं. त्यानंतर मी ग्रुपला मेसेज टाकला की सगळ्यांची दिवाळी ही आनंदाची व्हावी आणि त्यात तेल भरणारं कोण, ज्योत लावणारं कोण आणि ही दिवाळी आपल्या अंधारात का केली, की हा कुठला चोर आहे की नाही आपले मानधन खाल्ले. त्यावर मी मेसेज केला तर यांनी परत मला त्या ग्रुपने काढलं आणि म्हणायला लागला की ताई तुम्ही कधी जनजागृती करताय आणि महिलांना जागरण करताय, मग हा मी केलेलं काम हे अभियानाच्या विरुद्ध आहे का यांनी केलेले कामं विरुद्ध आहे. मग जर पीडित सर अभियानात एवढ्या उंच पदावर असून जर त्यांना पाठीशी घालताय तर मग कुठल्या दराने महिलांचं आम्ही सबल होतोय असं म्हणायचं की आज फक्त कागदावर आकडा दाखवला जातोय. आहे ती स्थिती की प्राचीन काळापासून जी महिलांची आहे तीच आजवर आमची चालू आहे. कोण म्हणतंय की महिलांना एवढं आरक्षण भेटलं, काही नाही, हे फक्त कागदापुरतं फसवा फसवीचं आहे.
महिलांचे गंभीर आरोप असल्यावरही कोणतीही कारवाई का करण्यात आली नाही? का वरिष्ठ कुणाच्या मरणाची वाट बघत होते? बडगुजर यांच्या परिवाराने अनिलकडून वरिष्ठांनी पैसे घेतल्याचा आरोप देखील केला आहे. तसा अनिल बडगुजर यांनी सुसाईड नोटमध्ये उल्लेख देखील केला आहे.
हे केसेस टाकायचे माझ्या भावावर. कोणी हरीश्वर भोई म्हणून होते, ते आहे धरणगाव पिंपरीचे. आणि त्याच्यानंतर मग हे लोखंडे साहेब आणि मेन म्हणजे हा हरेश्वर भोई हा व्यक्तीने एकदा 6 लाख रुपये घेतले होते. 6 लाख रुपये राजू लोखंडे आणि हरेश्वर भोई यांनी घेतले आणि त्याच्यानंतर ते परत 6 लाखाची मागणी करत होते.
पुढील भागात बघूया भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली बडतर्फ होऊन देखील उमेद अभियानात पुन्हा नियुक्त होणारा कर्मचारी कोण, त्याला कसा आणि कशाच्या आधारावर नियुक्ती देण्यात आली. जिल्हा अभियान व्यवस्थापक कक्षात विविध खरेदी पुरवठा करण्यासाठी नेहमी 3 कोटेशन भरणारा ठेकेदार कोण? Sakshidar news, जळगाव.